आता मला या लोकांना सवाल विचारायचा आहे की तुम्ही पूर्ण नंदुरबार शहरातल्या लोकांकडनं अशा प्रकारे जर पैसे वसूल करताय तर तुमचे स्वतःचे जे सर्वे नंबर आहे, एकशे सत्याऐंशी नंबरचा जो सर्वे नंबरचा जो लेआउट आहे तो रत्ना रघुवंशी, चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावावर आहे. दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर हे जे सर्वे नंबर आहे हे यांच्या मालकीचे, तिथे यांच्या नावाचे प्लॉट आहे, यांचे लेआउट आहे, त्याचे आजपर्यंत नगरपालिके भरले हे तुम्ही या नंदुरबारच्या जनतेला उत्तर दिलं पाहिजे. लोकांकडनं करोडो रुपये तुम्ही भरून घेते आणि स्वतःचे एक रुपया भरत नाही, असं कसं चालेल? आज नंदुरबार शहरामध्ये अनेक वास्तू गावित साहेबांनी मागच्या काळामध्ये मंजूर करून दिल्या. छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर आहे, ते छत्रपती शिवाजी चंद्रकांत रघुवंशींनी मंजूर केलं असतं तर कुठल्या तरी त्यांच्या परिवारच्या रघुवंशींच्या नावाने ते नाट्य मंदिर झालं असतं, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं नसतं. यांनी नवीनच धंदा चालू केलाय आता, पैसा नगरपालिकेचा, वास्तू नगरपालिकेची आणि त्याच्यावर त्यांच्या परिवाराच्या सदस्यांचं किंवा स्वतःचं नाव असं लिहितं जसं काही स्वतःच्या खिशातूनच पैसे टाकले होते बांधायला. आता छत्रपती नाट्य मंदिरचा विषय आला म्हणून आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी माहितीसाठी सांगते, छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर, सीबी गार्डन, इंदिरा मंगल कार्यालय हे सर्व सर्व जे वास्तू आहे हे सर्व नगरपालिकेचे आहे. आणि नगरपालिकेच्या या वास्तू या यांनी भाडे तत्वावर चालवायला यांच्याच जवळच्या लोकांच्या संस्थेंना दिलेले आहे. आता आपण सगळेजण कधी ना कधी नाट्य मंदिरमध्ये एखादा कार्यक्रम असतो, मंग-, मंगल कार्यालय आहे, इंदिरा मंगल कार्यालय, तिथे कार्यक्रम असतो, या सर्व वेगवेगळ्या कार्यक्रमांना आपण जातो किंवा आपण स्वतःही घेतो. त्यावेळेला आपल्याला लक्षात आलं असेल की आपल्याकडून हे किती मोठी रक्कम ही भरून घेतात. आता जर तुम्हाला मी या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी सांगते की या ज्या भाडे तत्वावर ज्या संस्था हे चालवत आहे या संस्थेंनी या मागच्या सात ते आठ वर्षामध्ये जवळजवळ चाळीस कोटीच्या वर प्रॉफिट या संस्थेंना मिळाला. कोणाला? जे यांच्या भाड्याने ज्याने चालवायला घेतलं होतं त्याला. आणि नगरपालिकेला किती प्रॉफिट आला? करोडमध्ये नाहीये, लाखामध्ये आहे. आणि हे पण आता ऑडिट झालं तेव्हा हे सगळं समोर आलं. तुम्हाला मधल्या काळामध्ये आपल्या जानेवारी महिन्यात आपलं नाट्य मंदिर जे आहे त्याला सील केलं होतं. इथे आपले जे प्रांत साहेब होते त्यांनी ते सील केलं होतं. तुम्हाला आठवत असेल, मोठमोठ्या बातम्या त्या टायमाला पेपरमध्ये आलेल्या. हे क-, कोणामुळे हे झालं? चाळीस लाख रुपये यांनी थकबाकी कोणाची? या वास्तूची नगरपालिकेकडे, आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी त्याला सील ठोकून दिलं. आता मला सांगा, जर या करोडो रुपयाच्या ज्या वास्तू किंवा करोडो रुपये जर त्यांच्या खाजगी संस्थेला भेटत आहे तर नगरपालिकेला का तो पैसा जात नाहीये?
या या संस्था फक्त यांनी यांच्या खाजगी पैसे कमवण्यासाठी त्यांच्या जवळच्या लोकांच्या नावाने भाडे तत्वावर चालवायला दिले, याचा एकही रुपयाचा फायदा नंदुरबार नगरपालिकेला हे देत नाही. अशा प्रकारे नंदुरबारकरांची मोठ्या प्रमाणावर लूट हे लोक या ठिकाणी करून राहिले. जवळजवळ तेवीस दंगली झाल्या, तेवीस, जवळपास पाच ते सात लोक मृत्युमुखी पडले आणि अनेक निरपराध मुलं हे या दंगलींमध्ये, या जेव्हा धार्मिक तेढ निर्माण झाली यामध्ये अनेक निरपराध मुलं हे त्यांच्यावर केसेस झाल्या, त्यांचं आयुष्य खराब झालं. अनेक मुलं असेही मला मधल्या काळामध्ये माझ्याकडे असेही काही मुलं आले ज्यांच्या बिचाऱ्यांचं कोण पी एस आयमध्ये सिलेक्शन झालं, कोण परीक्षा पास झालं, पण त्यांच्यावर या क्रिमिनल केसेस झाल्यामुळे त्या मुलांना नोकरीमध्ये भरती होऊ शकले नाही, त्या मुलांचं पूर्ण आयुष्य हे खराब झालं. मला सवाल विचारायचा आहे, हे आज आमच्या विरोधामध्ये दोघं परिवारचे जे सदस्य फिरून राहिले आणि सांगतात आम्ही नंदुरबार शहराला सुरक्षितता देऊ. मला यांना सवाल विचारायचा आहे की ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी घडत होत्या तेव्हा तुम्ही कुठे होते? तेव्हा तुम्ही का आले नाही या मुलांना वाचवायला? तेव्हा तुम्ही का आले नाही या मुलांना संरक्षण द्यायला? आज तुम्हाला तुमच्या हातातून सत्ता जाताना दिसते तर तुम्ही उलट्या सुलट्या गोष्टी बोलतात. अनेक लोकांना या मागच्या काळामध्ये त्रास झाला. चंदू भैया तर एका विशिष्ट समुदायाला मदत करतात. आता मला सांगायची गरज आहे का कोणाला मदत करतात ते? एका विशिष्ट समाजाला फक्त ते मदत करतात, एका विशिष्ट समुदायाला मदत करतात. आज आमचे अविनाश भाऊ उमेदवार आहे. मी मागे माळीवाड्यात सुद्धा सांगितलं होतं की आमचा माळी समाज, माळीवाडा इकडचे आमचा चौधरी समाज, सोनार समाज, सगळ्यांना ज्या वेळेला धार्मिक तेढ निर्माण होते त्या वेळेला सगळ्यांना किती त्रास सहन करावा लागतो हे आम्ही स्वतः त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. फक्त मतांचं राजकारण करायचं. आणि आता तर नवीनच तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगते, पंधरा दिवसापूर्वी ज्या वेळेला उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाली त्यावेळेला भाजपच्या उमेदवारांनी उमेदवारी भरली, शिवसेनेच्या उमेदवारांनी उमेदवारी भरली, एम I एमच्या उमेदवारांनी पण उमेदवारी भरली. आता राष्ट्रवादी कुठे गेली माहीत नाही, यांच्यामध्ये आहे का नाही आहे ते तर मोठा प्रश्नचिन्हच आहे, कारण फोटो तर त्यांचा दिसतो पण त्यांचा एकही उमेदवार दिसत नाही, तर नेमका काय गोड बंगाल झाला काय माहीत नाही. त्याच्यानंतर एम I एमचे नगरसेवकमध्ये उमेदवार उभे राहिले, नगर अध्यक्षमध्ये उमेदवार काय त्यांनी दिला नाही. आम्हाला दोन दिवसापूर्वी कोणीतरी सांगितलं की एम I एमने जाहीर पाठिंबा दिलाय म्हणे. जाहीर पाठिंबा दिलाय कोणाला? शिवसेनेला.
आम्ही विचार करत होतो की वार्डामध्ये तर एम I am आणि शिवसेना आमने सामने लढते, हे काय नेमकं यांचं सेटिंग झालं, असं कसं यांनी पाठिंबा दिला. आज सकाळीच मला एका जणाचा फोन आला, मला म्हणे हिनाताई तुम्हाला माहिती आहे का म्हणे यांचं सेटिंग काय झालंय. म्हटलं नाही, काय झालंय? तर मला त्याने सांगितलं, ज्याने फोन केला त्यांच्याकडचाच होता, मी नाव सांगत नाही, नाव सांगू शकते पण नाव सांगत नाही, भैयांकडच्याच एकाचा फोन आला, त्याने सांगितलं ताईसाहेब भैयांची आणि एम I एमची अशी सेटिंग झाली आहे की सत्ता जर निवडून आले शिवसेनेची तर अडीच वर्ष मक्कू सेठला उपनगर अध्यक्ष बनवायचं आणि अडीच वर्ष एम I एमचा उपनगर अध्यक्ष बनवायचं, आणि जेव्हा अडीच वर्ष एम I एमचा उपनगर अध्यक्ष राहील ते अडीच वर्ष रत्ना भाभी या रजेवर उतरून जाणार आणि एम I एमचा व्यक्ती हा नगर अध्यक्ष म्हणून अडीच वर्ष नंदुरबार शहरामध्ये काम करेल, अशा प्रकारचं वचन चंदू भैयाने एम I am वाल्यांना दिलं, म्हणून ते एम I am वाल्यांनी यांना पाठिंबा दिलेला आहे. आता मला तुम्हाला हा सवाल विचारायचा आहे, आपल्याला नंदुरबारकरांना एम I एमच्या हातात नंदुरबार नगरपालिकेची सत्ता गेलेली चालणार आहे का? हे लोक पडद्यामागे अशा प्रकारच्या सेटिंग करताय, ही सेटिंग आपल्याला चालणार आहे का? चंदू भैया आणि त्यांचे चमचे खुलेआम सांगतात. आता परवाच मक्कू सेठचं एक भाषण त्यांच्या कुठल्या तरी एरियामध्ये झालं, मला कोणीतरी क्लिप दाखवत होतं, त्यांनी सांगितलं की शिवसेना हा आपला मुस्लिम समाजासाठी काम करणारा पक्ष आहे आणि हिंदूंसाठी काम करणारी भारतीय जनता पार्टी. ही गोष्ट तर खरी सांगितली बाबा, बाकी किती खोटं बोलू द्या, फार खोटं बोलतात, पण कमसे कम एक गोष्ट तर खरी बोलले, म्हणजे जे मनातलं ते होटावर येऊनच गेलं. आता मला तुम्हा सगळ्यांना हे सगळं चाललंय, मला तुम्हा सगळ्यांना एकच विनंती करायची आहे. आपण अनेक अडचणी बघतो, अनेक या ठिकाणी नंदुरबारकरांनी अनेक समस्यांना आजपर्यंत सामोरे गेले, पण हे जे अशा प्रकारचं राजकारण जे हे लोक करताय हे काय नंदुरबारकरांच्या साठी चांगलं नाही. आता काही दिवसांपूर्वी अक्कलकुव्याचं एक प्रकरण फार गाजत होतं, जामियाचं, हां बरोबर तेच जामियाचं. जामियामध्ये येमेन नावाचा एक देश आहे, इस्लाम राष्ट्र आहे, तिथले दोन नागरिक हे इलिगली राहताय, म्हणजे त्यांच्याकडे कुठलाही व्हिसा नाही, कुठलेही काही डॉक्युमेंट नाही, परदेशी दोन नागरिक हे अक्कलकुव्याच्या जामिया नावाच्या मदरस्यामध्ये त्या ठिकाणी राहताय. अशा प्रकारची बातमी पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी तिथले एक I P S officer होते, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन रेड करून त्या दोन येमेनच्या नागरिकांना अटक केली. अटक केल्यानंतर त्यांच्यावर रीतसर कारवाई झाली आणि याची चौकशी ही मागच्या काही महिन्यांपासून सुरू आहे.
तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगते, हे जे दोन येमेनचे नागरिक जे इलिगल त्या ठिकाणी राहत होते, यांना नंदुरबारच्या एका मोठ्या नेत्याने आधार कार्ड आणि कागदपत्र बनवायला मदत केली. आता हे जे दोन लोक सापडले ना येमेनचे, हे काही साधे सुधे नागरिक नव्हते, हे लोक अतिरेकी होते आणि ते अतिरेकी आपल्याकडे सापडले. आणि अशा व्यक्तीला जो नेता मदत करतोय तो कोणता नेता आहे याची चौकशी आता दिल्लीचे अँटी टेररिस्टवाले जे अतिरेक्यांचं हे थांबवायसाठी जी विंग काम करते पोलीस खात्याची, ते चौकशी करून राहिले. आता ते कुठला नेता आहे याचं चौकशी करून बरोबर त्या नेत्यापर्यंत पोहोचणार आणि मग तो नेता जेलमध्ये बसून चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग हे होणार आहे. त्यामुळे आता बंधू भगिनींनो बरोबर लक्ष असू द्या बरं, काय चाललंय लेफ्टमध्ये राईटमध्ये, कारण लवकरच आपल्याला या अशा गोष्टी आपल्याला दिसणार आणि लक्षात पण येणार. आज त्या जामिया संस्थेच्या विरोधामध्ये चौकशी सुरू होती मागच्या काही महिन्यांपासून आणि किरीट सोमय्याजी जे माजी खासदार आहे ते यासाठी पाठपुरावा करत होते, दोन तीन वेळा त्यांचा दौराही झाला आणि त्यानंतर या चौकशी अंती असं लक्षात आलं की बराच मोठा घोटाळा त्या ठिकाणी सुरू होता आणि जवळजवळ एकशे दहा कोटीची मालमत्ता त्यांची जप्त करायचं काम हे सरकारने केलेलं आहे. आणि या संस्थेला वाचवण्यासाठी, यांना मदत करण्यासाठी चंदू भैयांनी स्वतः, हे मी सांगत नाही बरं, हिनाताई सांगत नाही, हे स्वतः चंदू भैयांनी एका त्यांच्या सभेमध्ये तळोद्याला, मला वाटतं तळोद्याच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी एकमेव असा नेता आहे जो या संस्थेला वाचवण्यासाठी पळत पळत तुमच्यापर्यंत आलो आणि जो अधिकारी तुम्हाला या संस्थेमध्ये त्रास देत होता त्या पोलीस अधिकाऱ्याच्याही मागे मी हात धुवून लागलो, असं स्वतः चंदू भैयांनी एका सभेमध्ये कबुली दिली आहे. आता मला तुम्हाला या ठिकाणी विनंती करायची आहे की आपल्याला या निवडणुकीमध्ये जामिया सोबत राहणाऱ्या उमेदवाराला मदत करायची नाही, जामियाच्या विरोधात जो उमेदवार लढतोय त्या उमेदवारामागे आपण उभं राहायचंय आणि त्याला निवडून आणायचंय. चंदू भैया आमच्या उमेदवारांबद्दलही फार टीका टिप्पणी करत असतात आणि मी कालही इथे जवळ सभा झाली तिथे पण सांगितलं की भैया तुम्ही जेव्हा दुसऱ्याकडे बोट दाखवता ना तेव्हा तीन बोटं तुमच्याकडे पण असतात. आमच्या उमेदवारांना टिंगल टवाळकी करतात. आमचा एक उमेदवार आहे त्याच्यावर भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलं की हा रिक्षावाल्याचा मुलगा आहे, हा काय आमच्या समोर लढतो. अहो तुम्ही आज ज्या पक्षात लढ उभे आहे ना शिवसेना, त्या पक्षाचे जे अध्यक्ष आहे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, ते पण रिक्षाच चालवायचे, तुम्ही त्यांच्या पक्षामध्ये आहे. तुम्ही एक तुम्ही एक रिक्षावाल्याचा अपमान करत नाही, तुम्ही तुमच्या नेत्याचा पण आणि सर्व जे आमचे रिक्षा चालक बांधव आहे तुम्ही त्या सगळ्यांचा अपमान करत आहात.
आपल्याला यांच्या उमेदवारांबद्दल आता सांगायला गेले तर मला वाटतं पंधरा वीस मिनिटं तर त्याच्यातच चालून जातील, पण दोन तीन विषय तुम्हाला सांगते. एक नंबर लक्षात आहे ना का विसरले? मोहित राजपूत हा आपला जो गोरक्षक होता तो यांच्या नगरसेवक दीपक दिघेने हिंदू धर्माच्या आपल्या साधू संतांच्या विरोधामध्ये कुंभमेळ्याच्या टायमाला एक सोशल मीडियावर पोस्ट टाकली. त्या पोस्ट टाकल्यानंतर आपल्या या गोरक्षकाने त्याला विरोध केला दीपक दिघेंना की तुम्ही हे करताय, हे चुकीचं करताय, तुम्ही कुठे स्वतःला हिंदू म्हणतात आणि हिंदू धर्माच्या साधू संतांचा अपमान करता का? असं ज्या वेळेला त्याने सांगितलं तो राग मनामध्ये ठेवून काही महिन्यांनंतर त्याच्यावर हल्ला करायला लावून त्याची निघृण हत्या करायचं पाप त्यांनी केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. हे मी सांगत नाही, गुन्हा दाखल आहे बरं का त्यांच्यावर. असे लोकांना तुम्ही उमेदवारी देतात. तुम्ही काय आमच्या उमेदवारांना बोलतात? अहो, आमचे उमेदवार गरीब परिवारातले आहे, साधारण कुटुंबातले, तुमच्यामधले आहे आणि यांचे उमेदवार गुन्हेगार आहे, यांचे उमेदवार खंडणीखोर आहे आणि यांचे उमेदवार भूमाफिया आहे. अर्ध्यापेक्षा जास्त शहराच्या जमिनी यांनी लाटल्या आहे. असे उमेदवार यांच्याकडे. आता लँड डेव्हलपर कोण कोण आहे तुम्हाला सांगायची गरज नाही. हे सगळे यांचे भागीदार आहे, ज्यांच्याबरोबर हे भागीदारी करतात, प्लॉटिंग करतात, जमिनी विकतात आणि नंदुरबारकरांना लुटतात. आज आपल्या सगळ्यांना एक संधी मिळाली आहे, नंदुरबार शहरामध्ये परिवर्तन घडवायची एक संधी आपल्या सगळ्यांना मिळाली आहे. मी आपल्याला विनंती करते की या वेळेला आपल्याला परिवर्तन करावं लागेल, तरच नंदुरबार शहराचा विकास होईल आणि नंदुरबार या गुंड्यांपासून मुक्त होणार आहे. मागच्या काळात दोन हजार सतरा मध्ये आपल्या बरोबर ज्यांनी उमेदवारी केली होती, भारतीय जनता पार्टीचे नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार होते आपले रवी बापू. त्या टायमाला रवी बापूंवर, शिरीष दादांवर, आपल्या उमेदवारावर ते सांगायचे हे खंडणीखोर आहे, हे गुंड आहे, अशा प्रकारे आरोप करायचे. कोण? चंदू भैया. आणि आमचे रवी बापू आणि शिरीष दादा सांगायचे हा लुटारू आहे, हा डाकू आहे, मी नाही हा, ते सांगायचे. आता मला हे समजत नाही की दोन हजार सतरा पासून आता एक दोन चार महिन्यापर्यंत इतका द्वेष होता दोघांमध्ये की शिरीष दादा, रवी बापू, बाबा सगळे देवासेठ यांनी तर शासनाकडे यांच्या नगरपालिकेच्या भ्रष्टाचारच्या तक्रारी शासन दरबारी केलेल्या आहे. आजपर्यंत त्या कंप्लेंट चालू आहे बरं का, त्याची चौकशी. असं काय घडलं दोन चार महिन्या पहिले का त्यांनी डायरेक्टच त्यांच्याकडे जाऊन आता सोबत खुर्चीला खुर्ची लावून बसू लागले. मग आता ते इकडे होते तेव्हा तुम्ही त्यांना गुंड सांगायचे, तुम्ही त्यांना लुटारू सांगायचे. आता काय झालं, एकमेकांसोबत बसतात तर गेलं का सगळं?
मला हे विचारायचं आहे त्यांना की जेव्हा आपण दुसऱ्यांवर एवढी टीका टिप्पणी करतो तर आपल्यासोबत पण कोण फिरतं हे पण तर थोडं बघा. गावित साहेब मागच्या तीस वर्षापासून नंदुरबार शहरामध्ये आमदार म्हणून आपण सगळे त्यांना निवडून देतात. सतत सात वेळा कंटिन्यू निवडून येणारे आमदार गावित साहेब आहे आणि यंदा तर रेकॉर्ड ब्रेक मतांनी आपण सगळ्यांनी त्यांना निवडून दिलं. गावित साहेबांनी या तीस वर्षात नंदुरबार शहरातल्या कुठल्याही शाहू माणसाला कधीच गावित साहेबांमुळे त्रास झाला असेल तर मला सांगा. आजपर्यंत साहेबांनी सर्वांना सोबत घेऊन अगदी विरोधी पक्षाचाही माणूस जर साहेबांच्या कार्यालयात आला तर त्यांना सुद्धा मदत करायची भूमिका गावित साहेबांची राहिली आहे. आणि जास्त लांब जात नाही, स्वतः चंदू भैयांच्या मुलीचं काम, ती डॉक्टर आहे, तिचं काम होतं. गावित साहेबांकडे चंदू भैया आले, गावित साहेबांनी हा विचार केला नाही ही चंदू भैयाची मुलगी आहे, मी हिचं काम कशाला करू. दुसऱ्या मिनिटाला साहेबांनी कल्याणीचं काम हे गावित साहेबांनी करून दिलं. हे संस्कार आमच्या गावित परिवाराचे आहे की कुठलाही व्यक्ती जर आपल्याकडे येतो तर त्याला आपण खाली हात जाऊ देत नाही. त्याचं जे काय काम असेल, मग तो विरोधक सुद्धा असला तर त्याचं आपण काम करत असतो.